धन्यवाद. धन्यवाद कानडे साहेब.
स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळविणारच असे सांगून भारतीय समाज मनाला केसरीच्या माध्यमातून राजकीय जाणीवा देणारे आदरणीय लोकमान्य टिळक आणि पृथ्वी ही शेषनागाच्या माथ्यावर तरलेली नसून श्रमिकाच्या तळहातावर तरलेली आहे अशी कल्याणकारी आणि समाजहितकारी शिकवण देणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या दोघांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून मी माझं भाषण सुरू करतो. आज प्रहारच्या इतिहासात हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रहार जे कोकणच्या भूमीतून खऱ्या अर्थानं फुललेलं दैनिक होतं आणि मुंबईच्या या मायानगरीमध्ये ज्या दैनिकाने स्वतःचा एक ठसा उमटवला होता ते आता दैनिक खऱ्या अर्थाने ठाणे आणि रायगडच्या जवळ जाण्याचा हा पहिला केला गेलेला आहे. यामध्ये ठाणेकरांची जी एक सांस्कृतिक आणि त्या प्रयत्नाला, त्या आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सारेजण आलात. विशेष म्हणजे आणि ही शब्दांना जी सत्याची धार आहे ही अन्यायावर प्रहार करण्यासाठी आहे आणि सर्वसामान्यांना आधार देण्यासाठी आहे. आणि हाच
दोन वाक्य बोला असं ते म्हटलंय, ते त्यांनी मला विनंती केली आहे. कुठलाही चांगला कवी किंवा मराठी कवी म्हणू आपण, हा दोन वाक्यात कधी संपत नाही. आणि तुमच्यासारखे टाळ्या वाजून स्वागत करणारे इतक्या प्रेमाने, इतक्या उत्साहाने लोक असले तर तो दोन वाक्यात संपणं मुळीच शक्य नाही. आम्ही पाडगावकर हे सावंतवाडीचे आणि माझा जन्म झाला सावंतवाडीपासून जवळच एका छोट्याशा खेड्यात वेंगुर्ल्याला. म्हणजे मी एकाच वेळी वेंगुर्लेकर आणि वाडकर आहे. आणि माझ्या डाव्या हाताला बसलेले हे श्रेष्ठ राजकीय नेते हे मालवणचे आहेत. तेव्हा एका मालवणकराने, एक मालवणकर आज एका वाडकर वेंगुर्लेकराचा सत्कार करणार आहे, ही फार सुंदर गोष्ट आहे. कारण कोकणी माणसं मालवणी वगैरे एकामेकाचे सत्कार करणं त्यांना कठीण जातं बरं. पण एक मला गोष्ट बरी वाटते की यांना कठीण जाणार नाही, कारण हे इतकं सुंदर हसतात बघा. इतकं सुंदर हसणारा माणूस याला राजकारणातून काढूनच टाकायला पाहिजे खरं म्हणजे. तेव्हा यांच्या बरोबर बसण्याची आणि यांच्या हातून सत्कार होणार असल्याचे मला कळलं तेव्हा मला अतिशय आनंद झाला. आणि म्हणून मी आता माझं भाषण थांबवतो आणि सत्काराची वाट बघतो.
मला सांगायला आनंद होतोय की पद्मश्री पद्मभूषण पुरस्कारानंतर ते पहिल्यांदा ठाण्यात आलेले आहेत. ठाणेकरांना भेटण्या दैनिक परंपरा आणि नवता याच्या दिशेने आहे. आता या आवृत्तीचं प्रकाशन होत आहे. ठाण्यासाठी प्रहारची ठाणे आणि रायगड आवृत्ती ही खास ठाण्यासाठी ही भेट आहे. ठाणे
घ्यावा लवकर. काय लावलास तर 12 पाचाची 5 पानं घेतलास? 12 बापाची नाही, 12 पाचाची.
चला.
चला तू खाई गेले, आपले खाई गेले, वारकरी खाई गेले. येवा या या. आज तुका सांगण्यास कारण महाराजा, आज आमच्या सिंधुदुर्गाचे पालकमंत्री, जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि आमचे होणारे तुमच्या आमच्या मनातले सगळे भावी मुख्यमंत्री आहे तो मान्य करून घे रे महाराजा. जर कोणी भारचा भुतूर भुतूरचा भार कसल्याही प्रकारची करणी केली असत तर वडाची साल पिंपळा कर, पिंपळा साल वडा कर आणि त्याचे दात त्याच्याच घशात घाल. होय रे महाराजा. एकाचे 21 कर, पाचाचे 25 कर आणि आमच्या प्रहार तो झेंडो साता समुद्रापार करून फडकून टाक रे महाराजा. आणि ह्या आमच्या साहेबांनी नारळ ठेवलाय तो मान्य करून घे आणि जर जसा त्यांना यश देतात तसा पुढे यश दे रे महाराजा.
केली जाते तशाच प्रकारे ठाण्या आपल्या कुलदेवता.
3.5-4 वर्ष महाराष्ट्रातील पेशा सांभाळत आज वृत्तपत्र आम्ही चालवत आहोत. आमचे मित्र सन्माननीय अतुल परचुरे आणि संपदा कुलकर्णी यांनी प्रहारबद्दल जी माहिती आपल्याला सांगितली आहे, अतिशय चांगल्या शब्दात, अचूक शब्दात जे प्रहारचं वर्णन केलं, खरं म्हणजे त्यांचा मी अतिशय ऋणी आहे. खरं म्हणजे मला आता प्रहारबद्दल सांगण्यासाठी त्यांनी काही ठेवला नाही. यापुढे आम्ही जर कधी जाहिरात करू त्या दोघांना बोलू आणि यांच्यातर्फेच आम्ही जाहिरात करू. एवढं अतिशय चांगल्या शब्दात प्रहारचं वर्णन केलं, खरोखर त्यांचा मी आभारी आहे. मित्र हो, प्रहार हे मराठी वृत्तपत्र एका मराठी माणसाचं आहे आणि तेही कोकणी. या क्षेत्रात आजकालच्या काळात पदार्पण करणं किंवा येणं ही सोपी गोष्ट नाही आहे. जे काही मराठी वृत्तपत्र आहेत त्यामुळे मोठी वृत्तपत्र ही मराठी माणसाची नाही, अन्य भाषिकांची आहे. ते धनाढ्य आहेत आणि म्हणून त्यांनी ते धाडस करत आहे. पण मी पत्रकारितेमध्ये पदार्पण केलं, त्यामागचा माझा उद्देश वेगळा आहे. मी राजकारणामध्ये आहे, गेले 45-46 वर्ष, वयाच्या 16 वर्षापासून राजकारणात आहे. आणि राजकारणात असताना पत्रकारांची आणि पत्रकारितेची झळ किंवा जी टीका सहन करावी लागते ती राजकारणी माणसा एवढी अन्य कोणाला लागत नाही. आणि त्यावेळेला आपली बाजू मांडणारं वृत्तपत्र हक्काचं असावं असं मला वाटलं. आणि म्हणून खऱ्या बातम्या, खरी वस्तुस्थिती, वास्तववादी चित्र, शैक्षणिक असो, आरोग्याविषयी असो, नवीन तंत्रज्ञान असो, आधुनिकीकरण असो किंवा कोणतीही स्पर्धा असो, याबद्दल चांगल्या शब्दात प्रबोधन करणं, मार्गदर्शन करणं हे आपल्या वृत्तपत्र प्रहारने काम करावं.
किंवा प्रहारने याच्यासाठी या क्षेत्रासाठी वापर करावा, या स्तुत्य हेतूने मी हे प्रहार वृत्तपत्र आणलेलं आहे. सध्याच्या काळामध्ये चालवणं जरी कठीण असलं तरी आमचा प्रवास आमच्या स्वभावाप्रमाणे मुंबई झालं, कोकण झालं, ठाणे रायगड झालं, आता आम्ही पुणे आणि औरंगाबाद आणि नंतर नागपूर म्हणजे महाराष्ट्रभर हे वृत्तपत्र नेण्याचं मानस आहे. सध्या पत्रकारितेमध्ये मी पाहतोय, अनुभवतोय, 9 पर्यंत बातम्या चालतात प्रिंट मीडियामध्ये आणि 9च्या नंतर बातमी छापली जाते. ते बऱ्याचशा बातम्या या खाली उतरवल्या जातात किंवा दिल्या जात नाही. प्रहारमध्ये ते होणार नाही. खरी बातमी असेल, योग्य असेल तर ती बातमी छापलीच जाईल. मी कोणाची असो, व्यक्ती कोण आहे, माणूस कोण आहे, कोणत्या हुद्द्यावर आहे, हे आम्ही कधीच पाहणार नाही. परखडपणे, निर्भीडपणे आम्ही वास्तववादी चित्र लोकांसमोर, वाचकांसमोर नेण्याचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू असं मला सांगताना खरंच मला एक समाधान आहे की त्याप्रमाणेच आम्ही 3.5 3.75 वर्ष हे वृत्तपत्र चालवलेलं आहे. अतुलने बरेच वाक्य किंवा संपदा कुलकर्णी बरीच वाक्य माझ्याबद्दल पण त्यांनी उच्चारली. आता निर्भीडपणा स्वभावात असणं, परखडपणा स्वभावात असणं राजकारणात फायदा का तोटा याचं विश्लेषण करणं कठीण आहे. मला जरी फायदाच झालेला असला तरी अनेक वेळाला टीका आणि तोटाही होतो, हे मी माझ्या जीवनात अनुभवलं आहे. सध्याच्या काळात राजकारणामध्ये निष्ठा, प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता ही पदाला उपयुक्त आहे असं मला वाटत नाही. त्यापेक्षा अजून काय लागतं असंच मला वाटतं. बुद्धी का कशीही असो, हुशारपणा कितीही असो, निष्ठा असो, प्रामाणिकपणा असो, याच्याशिवाय अन्य काही लागतं अशी माझी समज आता होत गेलेली. आणि म्हणून माझ्या वृत्तपत्रामध्ये योग्य व्यक्ती, योग्य माणसं आणि गुणवत्तेला दाद दिली जावी असं मला वाटतं. माझे ठाणे खणखणीत नाणे, माझा प्रहार हा सत्याची धार, सत्याची धार. पेशा प्रामाणिकपणे सांभाळून निर्भीडपणे महाराष्ट्राचे वृत्तपत्र चालवलं जाईल आणि महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्राची समृद्धी हेच आमच्या डोळ्यासमोर असेल. सुजलाम सुफलाम देश व्हावा असं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही म्हणत होतो. आम्हाला वाटतं की महाराष्ट्र सुखी आणि समाधानी व्हावा आणि महाराष्ट्रातल्या उणीवा आहे ते सरकारसमोर घेऊन जाणं, चांगल्याला चांगला म्हणणं, माणुसकीचा धर्म जो आहे तो सांभाळणं, हे काम आम्ही प्रामाणिकपणे यातून करतो आहोत. आणि विविध विषयाचा आमच्या पुरवणे आपण पहा, विविध विषयाचं आम्ही प्रबोधन करतोय, मार्गदर्शन करतोय. या जगात स्पर्धा केली जावी. अतुलने एक वाक्य म्हणलं की 8:34 कडे जाणारा आमचा ठाणेकर. आता 8:34 नाही, चार चाकी गाडी मुंबईकडे लवकर कशी जाईल, माझा व्यवसाय कसा कमी वेळात जास्त नफा मिळवायसाठी मी काम करेन आणि ठाण्यातील मी एक श्रीमंत माणूस कधी होईल आणि सुखी आणि समाधानी असेल, अशी दृष्टी, असे विचार बाळगणारी ठाणेकर असावे असं मला वाटतं. ठाणे काही नाही उणे, तुम्हाला कलावंतांना पाहिल्यानंतर, अनुभवल्यानंतर मला वाटतं नाट्य संगीतामध्ये, कलाक्षेत्रामध्ये बॅकलॉग महाराष्ट्रात ठाण्याने ठेवला नाही असं माझं स्पष्ट मत आहे. फार चांगली मोठी आणि मोठे मोठे कलावंत या ठाण्याने दिलेत, महाराष्ट्राला दिले. म्हणून ठाण्याबद्दल आदर आहे, तिथल्या माणसांबद्दल, व्यक्तींबद्दल नितांत प्रेम आहे. आणि म्हणून मी नेहमीच ठाणे आणि मुंबईला जसं वेगळं समजत नाही, पण मुंबईची लोकसंख्या 1.25 कोटी आहे. आता ठाणे जवळपास 1 कोटी 10 लाखाच्या पुढे चाललाय. लवकरच लोकसंख्या गाठेल, पण मुंबई पण गाठावं. मुंबई पण म्हणजे मुंबईच्या इमारती आणि मुंबईचं नुसती भौगोलिक परिस्थिती नाही, तर मुंबईमध्ये होणारी आर्थिक उलाढाल याच्यामध्ये मराठी माणूस किती, आणि ते विश्लेषण करताना ठाण्याच्या मराठी माणसाने पाठलाग करायचं असेल तर मुंबईतील ज्या उलाढालीमध्ये जवळपास 99% अन्य भाषिक आहे त्यांची गुण आत्मसात करावे आणि ते स्थान ठाण्यामध्ये प्राप्त करावं असं मला या ठिकाणी. राजधानीने मुंबई आणि ठाण्यामध्ये ही मराठी माणूस स्वाभिमानाने कसा जगेल आणि तो जगावा यासाठी जेवढं सहकार्य, जेवढी माहिती, जेवढं प्रबोधन.